आमच्या आधी गेल्या होत्या मुली, त्यांच्या चपला हे गायब करून ठेवतात. आता त्यांचा रिॲक्शन काय होते तर आपण पाहू आता. चपला चांगल्या होत्या का रे नेण्यालायक?
हो ना, त्या चपला पुऱ्या फाटल्या फुटल्या होत्या.
आता आपण रेसिंग लावणार आहोत. ओके, रेडी, स्टेडी, गो. धीरे धीरे. Hi guys, welcome to my new vlog. तो हम जा रहे हैं अभी सुबह सुबह दौड़ने के लिए. पहा किती जोराने आज सकाळीच पाऊस आला आणि आम्ही असेच जात आहोत बिना जुत्यानं, बिना यानं. व्ह्यू, साईड हो जा, गाडी आ रही है. तर पाहू शकता तुम्ही, पाणी खूपच आला, खूप नाही पण आला, थोडसा आला रोड ओला होतपर्यंत. आणि आम्ही पण असेच जात आहो बिन नंगे पायानं, बिना चप्पलनं, कारण की पाय आमचे थोडेसे मजबूत झाले पाहिजे म्हणून. आणि व्ह्यू पण आमच्यासोबत येत आहे आता रोजच रेसिंग लावासाठी. हो ना व्ह्यू? आता रेसिंग लावून आपण इथून आता कोण जिंकते का पाहून. ओके, आता आपण रेसिंग लावणार आहोत. ओके, रेडी, स्टेडी, गो. धीरे धीरे. आता आपण कोण जिंकते तर पाहणार आहोत. चला, मी पण येत आहो तुमच्यासोबत. पहा किती मोसम सुहाना आहे. गावची सुबह अशीच राहते. पहा झाडं. आमच्या गावची हे पारच तशी आहे. बाहेर बाहेरून लोक येतात आमच्या गावी पार पाहासाठी, म्हणजे तळ्याच्या पारीवर असे झाडं आहेत बाबरीचे, फोटोशूट करासाठी. आमच्या गावची पार बेस्ट आहे. घरी जाऊन काऊन? ते पाय, आता आपल्याला घरी जावं लागत आहे.
आता हे पोरं धावत धावत
ते पाय, तुझ्यामुळे ते पोरं पण आले वापिस.
दोघं पण.
पहा, आता आम्ही व्ह्यूमुळे घरी चाललो. व्ह्यू घरी नाही जात म्हणते, आमच्या सोबतच येतो म्हणते. तुम्ही जाल तर मी येईन, नाही तर तुम्ही घरी राहा, मी घरी राहीन.
हे आमच्या घरी येत आहे. अरे.
चल. तू अब सुनने वाला नहीं है ना? ऐकत काऊन नाही व्ह्यू? यशला घरी सोडून कसे तरी लपून छुपून आलो जाऊन फिरासाठी.
माझी आयडिया आहे.
हा रॉकी भाईची आयडिया आहे कशी भुलवाची, तर त्यानेच त्याला घरी सोडून आला तो. आता आम्ही पोहोचलो ना आमच्या गावच्या सलंगावर. तुम्ही पाहू शकता, सकाळची वेळ आहे, किती सुंदर असा मोसम दिसत आहे. आवाज येत असेल तुम्हाला चिव चिव करायची. तर आम्ही आता तिकडेपासून मागंपासून 1 किलोमीटर धावतच आलो इथपर्यंत. कोण जिंकला तो माहीत नाही. 2 मिनिटामध्ये 1 किलोमीटर झाला आमचा. आता इकडे व्यायाम करायसाठी समोर जात आहो आम्ही.
आमच्या आधी गेल्या होत्या मुली, त्यांच्या चपला हे गायब करून ठेवतात. आता त्यांचा रिॲक्शन काय होते तर आपण पाहू आता. चला, आपल्याला नाही माहीत, आता आपण आपल्या रस्त्याला जाऊ. ते म्हणतील तर नंतर आपण सांगून जायला. चला, तर इकडून येत आहेत आमच्या डाव्या साईडनं मुली आणि आम्ही आपल्या रस्त्याने जात आहोत. त्यांचं रिॲक्शन का होते तर मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो. कुठं बसतेस येतं? चल ना.
येते नसे ना हगाचा काही.
सकाळी चालून किती वाजता आलून रे आपण?
सकाळ पुरे 5 वाजे आलो.
5 वाजता आलून. कोण टाकलास रे जुते? का झाला? चपला चांगल्या होत्या का रे नेण्या लायक?
हो ना, त्या चपला पुऱ्या फाटल्या फुटल्या होत्या. चल गणेश, आपण बचावून.
कृष्णानंच नेलं नसेल, कृष्णा नटखट आहे नटखट. चला घरी. तारा, तुझी चप्पल कुठे गेली?
जा.
अरे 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 अरे, काऊन? अरे, का झाला?
सोनीची चप्पल कुठं आहे?
चप्पल कुठे गेली तुमची? पहा बरं, थोडेसे शोधून पहा बरं, येतच असेल कुठेतरी.
येतच आहे कुठेतरी.
पाहून पहा बरं, तुम्हाला 10 मिनिटं देतो. स्टार्ट. पहा आता कोण कोणाची चप्पल लवकर धुंडू शकते तर चॅलेंज.
तिकडं नाही, तिकडच्या पहाडीवर, तिकडं नाही, त्या तिकडच्या.
अरे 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 अरे, तिकडे वासा वासावर जात आहे. अरे अरे, तू काम सांगलास. काय म्हणजे चप्पल लपवलं नव्हतं, झगडा भांडण चालू आहे यायचं आता. पहा मित्रांनो, तुम्हाला दिसत असतील तर ह्या मच्छ्या किती साऱ्या आहेत. रोज आम्ही सकाळी येतो तर सकाळी रोज पाहतो. पहा, आणि सापही होता काल. तुम्ही कुठे जाता? वापिस या. चला. आणि जे हे फ्लोटिंग प्लांट्स आहेत, म्हणजे पाण्याच्या अंदरचे, ते पण येथूनच आणलो आम्ही घरी, मच्छ्यासाठी ठेवले आहेत येथूनच.
कुठं
हो.
कुठं आहे?
मच्छी हो मच्छी.
पाच जणाला, पाच जणाला गाली गुद्दा.
कोण कोण? पहा मित्रांनो, तुम्हाला दिसत असतील ह्या मच्छ्या, पुरा स्टेबल आहेत एका जागी.
पहा कसं स्टॅच्यू सारखी एका जागी आहेत उभ्या. आणि त्यांचा खाना म्हणजे हाच जो येतं अंदर, पाण्याच्या अंदर झाड आहेत, तेच खातात ते रोज. गाईज, आजचा ब्लॉग आपला खतम झाला आहे दात घासता घासताच. तर भेटूया माझ्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असाल तर लाईक नक्की करा. आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.